गुड फ्रेंड्स, तुम्ही कधी एका कपामध्ये एक अशी महागडी वस्तू बनवून पाहिली आहे का? तर चला ट्राय करू. मग एक कप मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. चिमूटभर अगदी मीठ टाकायचं आहे, 1 चमचा साखर टाकून घ्यायचे आणि यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. चला तर मग हे मिक्सरमध्ये फिरवायला घेणार आहोत आपण. आणि अशी वस्तू जर केली असेल तर कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. एकदम महागडी आणि एकदम फ्रेश अशी वस्तू आपण बनवणार आहोत. यासाठी आपल्याला लिंबूचा ज्यूस 1 चमचा लागणार आहे आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने फिरवून घेणार आहे. काही काळजी करू नका, दूध पातळ असल्यामुळे कडेने सांडणारच आहे, तर तुमच्या मिक्सरच्या भांड्यावरती अवलंबून आहे. तर 2 चमचे मी आणखीन यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि हे आपल्याला असंच पद्धतीने फिरवून घ्यायचे. जोपर्यंत ह्या कपामधलं तेल संपत नाही तोपर्यंत ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. म्हणजेच 2 चमचे टाकायचं, फिरवून घ्यायचं, 2 चमचे टाकायचं, फिरवून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण हे कप संपेपर्यंत हे कार्य करत राहायचं आहे. तर चला मग या पद्धतीने याची अजून कन्सिस्टन्सी घट्टच होऊन झालेली नाही. आता पाहू शकता तुम्ही, याच पद्धतीने करत असताना हे दूध इतकं घट्ट होतं एका स्टेजला. तर पाहू शकता तुम्ही आता ह्यामध्ये थोडंसं घट्टपणा यायला चालू झालं आहे आणि 2 चमचे टाकायचं, फिरवायचं. हे मात्र कार्य अजिबात थांबवायचं नाही. जोपर्यंत या कपामधलं पूर्ण तेल संपत नाही तोपर्यंत हेच कार्य करत राहायचं आहे. तर चला अशा पद्धतीने आपल्याला जरासं घट्टपणा आलेला दिसत आहे. चला तर मग पाहू शकता घट्टपणा आलाय का नाही. तर हे कपातलं काही तेल संपलेलं नाही बरं का, हे चालूच ठेवायचं आहे आपल्याला आणि या पद्धतीनेच फिरवत राहायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही घट्टपणा आलाय का नाही दुधाला. आता ह्यावरती पण दिसतंय मिक्सरच्या भांड्यावर. तर आता बघा आले का नाही, घट्ट झाले का नाही. तर एकदम महागडी मिळणारी वस्तू आपल्याला बनवायची आहे आणि हे तेल काय संपायला तयारच नाही. तर चला या पद्धतीने फिरवून आणखीन घेऊ, आणखीन एकदा टाकू तेल आणि आणखीन फिरवून घेऊ. तर पाहू शकता हे घट्टपणा आलेला आहे की नाही. आता आणखीन तेल टाकायचं आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही, अगदी काही मिनिटांमध्येच होते. फक्त हे टाकण्याची प्रोसेस आणि फिरवण्याची प्रोसेस काय थांबवायची नाही, कारण दूध आपलं थंड आहे आणि तेल पण थंड आहे. फ्रीजमधूनच काढून मी चालू केलेलं आहे आणि सारखं बंद चालू करायचं आहे, कारण हे दूध मिक्सरचं भांडं आपलं गरम होते, त्यामुळे हे दूध पण आपलं गरम होऊ शकतं, तेल पण, त्यामुळे आपल्याला फक्त चालू बंद करून हे चालू ठेवायचं आहे. तर पाहू शकता ह्याचा घट्टपणा अशा पद्धतीने आलेला आहे आणि हे जे पदार्थ आहे ते दुकानामध्ये खूप आणि खूप महाग मिळतंय आणि कितीतरी दिवस ठेवलेलं असतं, त्यामुळे यामध्ये कसले कसले केमिकल आणि कसले कसले पावडर वगैरे वापरलेले आहेत लिक्विड, ते आपल्याला काय माहीत नाही. आपल्या मुलांसाठी घरच्या घरी अशा पद्धतीचे एकदम हेल्दी, एकदम फ्रेश असे मेऊनिज तयार झालेले आहे. जर ही रेसिपी आवडली असली तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीचे घरच्या घरी रेसिपी करून खा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि निरोगी राहा, हेच ईश्वराच्या चरणी प्रार्थना, सद्गुरूच्या चरणी प्रार्थना. तर पाहू शकता असा घट्ट असं मेऊनिज तयार झालेला आहे. आणि अशाच पद्धतीचे रेसिपीज जर पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणती रेसिपी हवी आहे, ती मी पुढच्या रेसिपीला अपलोड करेल पुढच्या व्हिडिओला. तर पाहू शकता असा घट्ट असं मेऊनिज तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असली तर खरंच तुम्ही कमेंट करून सांगा. Thank you.